हे पोलीस कोर्टात बोलू द्या, एक मिनिट, अरे बोलू द्या ना, थांबा थांबा जरा, तुम्ही माझा ऐका. काल त्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी, एक मिनिट, तुम्ही आता माझा ऐका, तुम्ही माझा ऐका, एक मिनिट, तुम्ही माझा आता ऐका, एक मिनिट. त्यामध्ये काल तुम्ही थांबा, काल स्वतः अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना राज्याच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री devendrfadanvis साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं. त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी स्वतः बच्चू कडू साहेबांचा फोन मुख्यमंत्र्यांना लावून दिला. दोघांची चर्चा झाली. बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं की तुमच्या ज्या मागण्या आहेत, असं मागण्या वेगवेगळ्या त्यांच्या 17 का काही वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करू, त्या समितीत तुम्हालाही घेतो, म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार, त्या समितीमध्ये बच्चू कडूंना पण इन्व्हॉल्व करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे झेपेल, राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्या करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल, अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे. चला आता आता अहो त्याच्याचबद्दल मीटिंग झाली. अरे त्याला सांगितलं ना की त्या विषयाच्या, एक मिनिट, अशी मागणी करून चर्चा होत नसते, त्याबद्दल कमिटी केलेली आहे, कमिटी करून ती निर्णय त्यांना बाजूला घेऊन जाता, मी सांगितलंय समजून. पोलीस आता त्यांना सांगितलेलं आहे, त्यांना घेऊन जाऊ बाजूला. तुम्ही आता मी व्यवस्थित ताई, मी इतकं व्यवस्थित सांगितलेलं आहे, हे बरोबर नाही तुमचं. चर्चा करायला तयार आहे, स्वतः पालकमंत्री गेलेत, असं कसं तुम्ही म्हणताय?
खरं तर लवकर निर्णय व्हायला पाहिजे होता आणि दिवसेंदिवस आता आम्ही त्यांना म्हटलं का उच्चस्तरीय कर्जमाफीची समिती नेमणार आहे आणि अहवाल प्राप्त झाल्यावर कर्जमाफी तुम्ही करणार, ते कुठल्या तारखेला करणार आहे, किती दिवस लागणार आहे, सरकार सध्या सांगत नाही आहे. म्हणजे 90% जे सरकार कर्जमाफीबद्दल बोलत नव्हतं ते सरकार आता कर्जमाफीबद्दल बोलायला लागलेलं आहे.
आता फक्त कधीपर्यंत करणार एवढा निर्णय बाकी आहे. तर त्यासाठी आता आम्ही सगळे कार्यकर्ते बसणार आहोत. त्या संदर्भात काय निर्णय घ्यायचा, सरकारला वेळ द्यायचा का? मुख्यमंत्री म्हणतात का तुम्ही बैठक घ्या, आता तुमची समिती गठीत करणे, अहवाल तयार करणे आणि माफी देणे. बैठकीतही आपण कोणती तारीख निश्चित करायची ते आपण बैठकीत 8 दिवसात बैठक लावू, त्याच्यात तारीख निश्चित करू. त्या तारीख निश्चित करण्यासाठी त्यांनी पुन्हा 8-10 दिवस मागितले आहे. पाहू आता आम्ही सर्व कार्यकर्त्यांना विचारून ठरवतोय.
पोलिसांकडून धरपकड सुरू आहे कार्यकर्त्यांची पुण्यामध्ये आणि गोंधळ घातला म्हणून.
अमरावतीत मोदींनी देखील बंदोबस्त वाढवलेला आहे.
बंदोबस्त खूप वाढवला आहे, म्हणजे प्रत्येक तालुक्यावर महाराष्ट्रभर कार्यकर्ते काही कमी पडणार नाही त्या बंदोबस्तला, कारण ही रोज मेल्यापेक्षा एक डावचं मरण परवडलं अशी एक मानसिकता लोकांची आहे. बैठकांना आजचा निर्णय होईपर्यंत काही करू नये. निर्णय झाल्यावर माझी तर मानसिकता आहे का 16 तारखेपासून पाणी त्याग करावं आणि आंदोलन अधिक उग्र करण्याची आमची तयारी आहे.
पुण्यात अजित पवारांच्या कार्यक्रमात त्यांच्या कार्यकर्त्यांनी मागणी लावून धरलेली आहे, गोंधळ घातलेला आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांना पकडण्यात
ते कार्यकर्ते मला मी खूप आक्रमक पद्धतीनं कालही करणार होते, ajitdada च्या घरी जातो म्हणत होते, मी त्यांना सांगितलं नका जाऊ. आणि आता ते म्हणे तुमची तब्येत खालावत आहे, सरकार निर्णय घ्यायला वेळ लावत आहे, तुम्ही आम्हाला काही सांगू नका, तुमचं मरण आम्हाला काही इतकं तब्येत बेकार होत असताना सरकार निर्णय घेत नसेल तर तुमच्या.